नमस्कार, एस एन न्यूज मधील आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज पाहूयाची विशेष बातमी. श्रीगुरुदेव कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आज इयत्ता बारावी कला आणि विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. येत्या काही दिवसामध्ये सुरू होणाऱ्या इयत्ता बारावीच्या परीक्षाकरिता कला आणि विज्ञान शाखेच्या बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेकरिता शुभेच्छा आणि निरोप समारंभाचे आयोजन इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे आरोग्य विभागाचे प्रमुख डॉक्टर पी पी पाळेकर तर अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री मनोज कडू होते. राष्ट्रसंतांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. प्रमुख अतिथी आणि अध्यक्षाचे स्वागत केल्यानंतर इयत्ता बारावी कला आणि विज्ञानच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना आलेले अनुभव विशद करताना विद्यार्थी खूप भावुक झाले होते. विद्यार्थ्यांनी यावेळी आपल्या शिक्षकांविषयीच्या आणि महाविद्यालयाविषयीच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सचिन जगताप, प्राचार्य सचिन पावडे, प्राचार्य अंबादास राजगुरू, प्राचार्य मंदा पराटकर, प्राचार्य श्यामलता राऊत, प्राचार्य सुषमा देशमुख, प्राचार्य अमोल वाघमारे तसेच इयत्ता अकरावी आणि बारावी कला विज्ञानचे विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी प्राचार्य सचिन जगताप, प्राचार्य श्यामलता राऊत तसेच प्राचार्य अमोल वाघमारे यांनी आपले विचार व्यक्त करून विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेकरिता व उज्ज्वल भविष्याकरिता शुभेच्छा दिल्या.
चार झाले मना हो पाखरू होऊन, दिस चार झाले मना.